नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे शिवानी आणि आज आपण आलेलो आहोत अ, मनसेचे कार्यकर्ते मिस्टर प्रभाकर वामन गायकवाड यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम तुम्ही अ, सर्वांना आपली ओळख करून द्या.
मी प्रभाकर वामन गायकवाड, सामान्य कुटुंबातून आलेला सामाजिक कार्यकर्ता आहे, अशी ही माझी ओळख आहे. आज मी निवडणुकीला सामोरे जात आहे आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अनेक वर्षापासून प्रयत्न करत आहे. पण प्रयत्न करत असताना मला कुठे थोडा लोकप्रतिनिधीच्या मार्फत काम करण्याची संधी मिळावी यासाठी मी आज निवडणुकीला सामोरं जात.
तुम्ही सर निवडणुकीमध्ये उतरण्याचा निर्णय का घेतला?
मेन निर्णय म्हणजे माझ्या प्रभागात खूप पाण्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत, अशा अनेक समस्या आहेत समस्या आहेत. त्यामुळे मी या प्रभागात मी स्वतः राहत असल्या कारणानं मला असं वाटलं की आपण लोकप्रतिनिधी मार्फत या सगळ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मी आज निवडणुकीला सामोरं जातो.
तर अ, यामागे तुमचा अ, या करण्याचा तुमचा उद्देश नक्की काय आहे? याचा विकासाचा संकल्प नक्की काय आहे?
विकासाचा संकल्प म्हणजे प्रभागातील फक्त रस्त्यांचा विषय नाही, तर त्या त्या व्यतिरिक्त पण खूप प्रश्न आहेत. महिला सक्षमीकरण झालं, महिलांचा रोजगार झाला, विद्यार्थ्यांच्या शाळेचे विषय झाले, अनेक असे विषय आहेत. त्यासाठी मी आज लोकप्रतिनिधी म्हणून प्रभागाचा होण्याकरता निवडणूक लढवत आहे. त्यासाठी मला हे सगळ्या प्रश्नांना सोडवायचे आहेत मला, त्यासाठी मी आज निवडणूक पुढे जात आहे.
बरोबर आहे. यासाठी कोणी ना कोणी समोर येणं गरजेचं होतं.
त्यामुळे मी आज ह्या निवडणुकीला समोर जात आहे आणि लोकांचे प्रश्न मी लोकप्रतिनिधी झाल्यानंतर नक्कीच सोडवेन.
मला जाणून घ्यायला आवडेल की अ, या प्रभागातल्या सर्वात मोठ्या समस्या कोणत्या असतील?
बघा, आज सांगायला गेलो माझ्या प्रभागात वीस वर्ष झाली, कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या समस्या काही दूर केल्या नाहीत. खूप बिकट परिस्थिती आहे या प्रभागाची माझ्या. आज पाण्याच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, स्वच्छतेच्या समस्या आहेत, रस्त्यांचे रस्ते डीपी रस्ते पूर्ण झालेले नाहीत तेही. आणि माझ्या प्रभागामध्ये आरक्षण आहेत गार्डनचे, ते आरक्षण असूनही लोकप्रतिनिधींनी आज गार्डन तिथे तयार केलेले नाही, त्याही समस्या आहेत. या समस्या सगळ्या समस्या मी स्वतः सोडवणार, कारण का माझा हा प्रभाग, या प्रभागात मी राहतो, त्यामुळे मी त्यासाठी आज मी लोकप्रतिनिधी होऊन मला या सगळ्या समस्या सोडवण्याचे त्यासाठी लोकांची मला साथ.
नक्की. तर अ, सर तुम्हाला काय वाटतं की यावरती ठोस उपाय काय असतील?
ठोस ठोस उपाय म्हणजे मी सर्वात प्रथम माझ्या प्रभागातील सगळ्या नागरिकांना, मतदार बंधुवांनी, भगिनींना मी जाहीर आवाहन करतो की या पंधरा तारखेला तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजय करा आणि त्यानंतर विजय झाल्यानंतर मी पहिला महापालिकेत गेल्यानंतर तुम्हाला सांगतो, त्या महापालिकेमार्फत जे निधी भेटतो त्या निधीद्वारे आपल्या प्रभागातील जेवढ्या समस्या आहेत त्या पहिले जाणून घेईल आणि जो निधी भेटणार आहे मला त्या निधीतून कुठे स्वच्छतेसाठी, ड्रेनेजसाठी, रस्त्यासाठी, असा हो गार्डन, आरक्षित गार्डन भूखंड आहे त्या गार्डनसाठी हा निधी मी योग्य ठिकाणी लावणार आहे.
सर्वात मोठा प्रश्न की सर, आपण आरोग्य सुविधांसाठी काय करणार आहोत?
तुम्ही जो प्रश्न विचारला तो खरोखर माझ्या मनातला प्रश्न विचारला. आरोग्य हा महत्वाचा विषय आहे. माझ्या प्रभागात खूप, माझा प्रभाग खूप मोठा आहे आणि त्या प्रभागात खूप स्लम एरिया आणि खूप गरीब लोक राहतात. त्या लोकांसाठी मला खूप मनापासून इच्छा आहे की महानगरपालिकेमार्फत मला एक ओपीडी चालू करायची आहे. तेथे त्यांचे सर्वांचे आरोग्याविषयी त्यांच्या तपासणी होतील, त्यांच्या औषध उपचार मोफत होतील, अशा सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी करायची खूप इच्छा आहे आरोग्यासाठी. आणि ह्यासाठी जर मला कोणाची मदत हवी असेल, माननीय आमदार साहेब, माननीय खासदार साहेब, तर मी त्यांचा पाठपुरावा करेल त्या ओपीडीसाठी आणि मी त्यांना गोरगरिबांना हे ओपीडी चालू करण्याचा प्रयत्न.
पुढचा प्रश्न विचारायला मला भरपूर आवडेल की ह्यामध्ये महिलांसाठी कोणत्या योजना असू शकतात?
बघा, महिलांसाठी योजना तर हा महत्वाचा विषय आहे. महिला ज्या घरात राहतात आणि त्यांनाही रोजगाराची इच्छा असते, आपल्या घरात काहीतरी थोडंफार आपल्याला आपलं घर चालावं यासाठी आपले पैसे आले पाहिजेत, त्यासाठी त्यांना एक रोजगार नक्कीच मी देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे रोजगार म्हणजे झालं एक ब्युटी पार्लर असो, त्याच्यात कोर्स असतील, बचत गट हा एक बचत गट मार्फत पण त्यांना रोजगार मिळू शकतो. अजून काही घर घर घरामध्ये जे काय काय छोट्या छोट्या कंपन्या जे आपल्या वस्तू बनवायला देतात त्याच्यासाठी आपण त्यांना मदत करू. अशा भरपूर गोष्टी आहेत महिलांसाठी, ती तेही देखील मला करण्याची खूप इच्छा आहे.
तर युवकांसाठी विशेष काय काम करणार आहात?
बघा, आता युवकांसाठी बघायला गेलं तर खूप काही करू शकतो. युवक आज थोडेसे अलग व्यसनला लागलेले आहेत, त्यासाठी त्यांचं व्यसन कसं दूर होईल व त्यांना आपल्या मार्फत कसा त्यांना रोजगार मिळू शकतो यासाठी खूप प्रयत्न असेल. तसेच आपल्या एरियात जे भूखंड राखीव आहेत त्यामध्ये आपण ते भूखंड आपल्या महा महापालिकेमार्फत आपण त्यांना ग्राउंड वगैरे करून त्या मुलांना स्पोर्ट्ससाठी व पोलीस भरतीसाठी हे सगळ्या गोष्टी त्यांना आपण प्रशिक्षण देऊन त्यांना आपण पुढाकार घ्यायला लावू शकतो.
आपण आता जाणून घेऊया सर की शिक्षण क्षेत्रामध्ये आपण ह्याचा काय बदल करणार?
शिक्षण क्षेत्रातला विषय तुम्ही खूप महत्वाचा घेतलाय. आता मी माझंही शिक्षण मी केडीएमसीच्या स्कूलमध्येच घेतलेलं आहे, पण आज जर बघायला गेला तुम्ही केडीएमसीच्या ज्या शाळा आहेत त्यांची खूप दुरावस्था आहे. म्हणजे बघायला गेलं स्वच्छता कमी आहे तिथे, म्हणजे नीटनेटकं जसं प्रायव्हेट स्कूल असतात त्याप्रमाणे आज केडीएमसीचे स्कूलही हवे होते. कारण का हा मराठी माणसाचा खरोखरच हा महत्वाचा विषय आहे आणि सगळ्यात जास्त मराठी शाळेतले विद्यार्थी तिथे असतात आणि मराठी विद्यार्थी हे चांगलं कसं शिक्षण घेतील व त्यांना कशा सुखसुविधा मिळतील, प्रत्येक गोष्ट त्यांना कशी शिकवली जाईल आणि मराठी माणूस कसा पुढे जाईल त्यासाठी मी खूप प्रयत्न करणार विद्यार्थ्यांसाठी. आणि या महापालिकेतल्या शाळा कशा स्वच्छ आणि सुंदर होतील याचाही प्रयत्न करणार. गेला ए आय आलाय, सगळ्या ह्या गोष्टी आल्या, कम्प्युटर सायन्स वगैरे हे सगळ्या गोष्टी आल्या, त्याचाही त्यांना आपण शिक्षण देण्याचा प्रयत्न.
बरोबर. आता नागरिकांचे काही बेसिक प्रश्न असतात, तर मग त्यांच्याशी आपण कशा प्रकारे संपर्क साधणार?
नागरिकांचा संपर्क ऍक्च्युली कसा बघा, नागरिक हे आपल्यासाठी मतदान करतात व आपल्याला निवडून देतात, त्यांचा सं-, त्यांच्या संपर्कात राहणं हा गरजेचा आहे. नाहीतर पण जो निवडून दिलेला उमेदवार तो संपर्कात राहत नाही, मग ते मतदार आपल्यावरून दुरावतात. तर मी निवडून आल्यानंतर मतदारांशी कायमस्वरूपी संपर्कात राहणार. संडे टू संडे प्रत्येक विभागात त्यांच्या भेटीगाठी घेणार, त्यांच्या समस्या जाणून घेणार आणि एखाद महिन्यात त्यांचं आपण एक, एक मीटिंग लावणार सगळ्या प्रभागाची की बाबा तुमच्या काय समस्या असतील त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. त्यांना त्यांच्याशी सातत्याने मी संपर्कात राहण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ऑफलाईन ऑनलाईन ह्याही गोष्टी ठेवणार, कारण का त्यांना माझ्याकडे यायची गरज नाही, मी त्यांच्याकडे जाईल. हा, कारण का लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे आणि हा आपण नगराचा सेवक म्हणून दिलेला आहे.
येस.
नगरसेवक ही व्याख्या विसरलेले आहेत नगरसेवक, पण मी ते दाखवणार की नगरसेवक काय.
खूप छान सांगितलं. आता आपण रॅपिड फायर कडे वळूया. तर पहिल्या शंभर दिवसात काय करणार?
रस्ते, पाणी आणि स्वच्छता,
त्यात तुमची ताकद काय?
जनतेची थेट संवाद आणि प्रामाणिकपणा,
विकास म्हणजे काय?
सगळ्यांची प्रगती. आपलं एक मत प्रभागाला म्हणजेच एक मत प्रभाकरला. आता माझी निशाणी रेल्वे इंजिन आहे हे लक्षात ठेवायचं आहे. अ ब क ड, क मध्ये दोन नंबर बटन इंजिनचं आहे. तुम्ही सकाळी सात वाजता ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत पंधरा तारखेला तुम्ही भरघोस मतांनी मला विजय करायचा आहे. तुम्हाला नम्र विनंती आहे.
नक्कीच सर, आपल्यासोबत संवाद साधून खूप छान वाटलं. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.